Award म्हणजे padmashree award उशिरा मिळालं किंवा लवकर मिळालं हा प्रश्नच येत नाहीये. कारण हे मिळालं हे माझ्या जास्ती महत्वाचं आहे असं मला वाटतं, नाही का?
हं.
कारण काय असतं, मी असा एकटा नट नाही आहे की जो म्हणजे काहीतरी करून दाखवलं असेल आतापर्यंत इंडस्ट्रीत किंवा, आणि बरेच लोक आहेत असे, आणि बरेच लोक राहिलेले असं वंचित पण असतील, पण मी पण त्यातलाच एक आहे.
हं.
त्यामुळे त्याचा वेगळा विचार करायला काय नाही. तुझी जेव्हा लाईन आली तेव्हा तुला मिळालं, एवढाच मी विचार करतो.
<chuckles>
तेव्हा मला त्याचं काही दुःख नाही किंवा ते मिळावं मिळावं असं कुणालाही वाटतं, पण अरे अरे मला देत नाही असं कधीच नाही वाटलं.
हं.
बरं आहे, दिलं आहे त्यांनी ना, मग त्यांनी म्हणजे जो सत्कार केलाय तर मला जास्ती आनंद आहे.
हं.
परत आता लहानपणी म्हणजे मागे गेल्या तर पहिलं म्हणजे अवॉर्ड नाही पण एक चांदीचा हे मिळालं पदक, चांदीचा बिल्ला.
हो.
हो, आणि ते सुद्धा मी वयाच्या 6व्या वर्षी मला मिळालं होतं, एका एकांकिकेत काम केलं म्हणून.
वाह!
तेव्हापासून जी वाईट सवय मला जडलेली आहे,
<laughs> चांगलं काम करण्याची.
चांगलं काम करायला पाहिजे तर तुला काहीतरी मिळेल.
<chuckles> हं. <chuckles>
आणि ते मी लक्षात ठेवलेलं की काहीतरी चांगलं काम करावं, करायचं ते लोकांना काहीतरी आवडलं पाहिजे निश्चित. त्यांनी म्हटलं पाहिजे की हां हे काहीतरी आहे, एवढं तरी म्हटलं पाहिजे.
हं.
वा अफलातून नको, पण वा हे काहीतरी विचार करण्यासारखं आहे असं वाटलं त्यांना तरी खूप आहे.
बरोबर.
आणि ते करण्याचा मी सतत प्रयत्न केला, आणि प्रयत्न केल्याशिवाय काही साध्य होत नाही, तुला माहितीच आहे.
निश्चित.
आता तू सुद्धा माझी मुलाखत घ्यायला एवढा आता प्रयत्न केला, प्रयत्नाने साध्य होतं नाही का ते.
चिकाटी, प्रयत्न. <laughs> हं. बरं, प्रेक्षकांना मी सांगू इच्छिते, ही मुलाखत थोडी प्रदीर्घ म्हणून ते तसं म्हणतायत, नाहीतर मला ते 10 मिनिटाची मुलाखत त्यांनी पटकन दिली असती.
असं काही नाहीये,
<laughs> ती कारण इतरांना दिली.
तू तेवढ्या चान्स घेऊ नको, तू जास्ती बोलायचा.
<laughs>
तू प्रश्न कमी आहे तेवढेच बोल, मी तेवढीच उत्तर देईन.
<chuckles>
माझी काय उत्तरं वाढणार नाही जास्ती, का मी उगाच अगळपगळ काही बोलणार नाही, कारण मी मुळात मी जास्ती बोलत नाही कधी.
माहिती आहे आम्हाला. <laughs> हं.
तर बोल आता बोल.
हं. आणि आता या क्षणाला <clears throat> तुम्हाला असे कोणते काही व्यक्ती आपल्या आयुष्यातले जे आधी स्ट्रगलच्या काळात ज्यांनी खरं तर हे सगळे मातब्बर होते किंवा ही सगळी जण होती म्हणून कदाचित मला तो सपोर्ट तेव्हा मिळाला, मी पुढे गेलो आणि त्यांच्यामुळे माझ्या कामाला ती वाहवा मिळाली. अशी कोणी ना कोणीतरी असेल कदाचित, असतातच. त्यावेळेला. ते आता आज आठवतायत त्या स्ट्रगलच्या काळामध्ये की बाबा
खरं सांगू का, मी स्ट्रगल असं मला नाहीच करायला लागला. काय मला कळत नाही ह्याची असेल तसंच म्हणावं लागेल ते, कारण मला कधीच नाही सगळं, मला स्ट्रेट मिळत गेलं सगळं.
दैवी हे.
बरं, मी कुणाला बघून हे असं केलं नाही, कुणी माझ्यावर उपकार केले असं पण नाहीये.
हां.
माझं जे हे कार्य होतं त्याच्याशी त्यांना आवडलं म्हणूनच त्यांनी मला घेतलेलं आहे ना.
हं. हं.
माझे मामा सगळ्यात, म्हणजे मी ज्यांना गुरु म्हणतो, गोपीनाथ सावकार, म्हणजे त्यांच्याकडे ते सुद्धा काय एकलव्य सारखा मी त्यांच्याकडे शिकलो.
गोपीनाथ हं.
म्हणजे त्यांनी मला डायरेक्ट शिकवलं नाही काही, पण ते जे करत असत ना, कारण ते आर्टिस्ट होते स्वतः आणि दिग्दर्शक पण होते, तर त्यामुळे ते करत असलेले, ते डिरेक्शन करत असताना सांगत असलेले, हे ऐकून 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 मी संबंध माझा हे तयार केलेलं आहे.
बरोबर. हं, हं.
आणि शेवटी काय, तुम्ही हे असंच तयार करावं लागतं, कुणी तुम्हाला डायरेक्ट शिकवणार नाही आणि तुम्हाला डायरेक्ट शिकवलं तर तुम्हाला येणार नाही, कारण आर्ट ही शिकवून येत नाही.
येत. हं, हं. नाही, निश्चित.
त्यासाठी ती मुळात असावी लागते अंगामध्ये, थोडं तरी असावं लागतं काहीतरी. असं म्हणत नाही की जन्मापासून मुलं सगळे आर्टिस्टच बनून येतात असं काही नाही आहे, पण ते जे तुमचं थोडं असतं ते डेव्हलप करणं सोपं आहे, पण ते मुळात आणणं नाही.
बरोबर. मुळात असणं लागतं. बरोबर.
तर मी त्यांचा मला कोणाचं हे झालं नाही, मी माझं मीच एक केलेलं आहे, मला मीच हे केलं की मी बघतो हे असं आहे, मग हे असं केलं तर काय, प्रश्न विचारणं हे स्वतःला फार महत्त्वाचं आहे की हे असं केलं, मग आणखी असं जर केलं तर काय होईल, नाही नाही हे पण केलं तर ठीक, पण हे पण बरं आहे, पण समजा आणि जर असं असे त्याच्यातून जर वेगळे वेगळे काढले ना तर तुम्हाला त्याच्यातली व्हरायटी मिळते.
हं. बरोबर. हं. बरोबर.
इम्प्रोव्हायझेशनची आर्ट, कला ही सगळ्यात मोठी आहे. त्यामुळे तुम्ही इम्प्रोव्हायझेशन किती ताकदीने कराल हे जास्ती महत्त्वाचं ठरतं आणि ते करण्यासाठी तुमची शोधक वृत्ती असली पाहिजे.
हं.
मी सुद्धा बऱ्याच जणांनी केलं, पण बऱ्याच जणांनी केलं तर मी काही काही चांगली गोष्ट मी लक्षात ठेवतो, पण ते करायला केलं तर मी तसेच करीन असं सांगता येत नाही, ते मी माझ्या पद्धतीने सादर करतो.
हं.
कारण त्यांची त्यांची एकंदर देहबोली, त्यांचं एकंदर डायलॉग बोलण्याची स्टाईल ही माझी नसेल, पण ती माझी कशी असेल ती मी जास्ती डेव्हलप करतो, असं आहे ते.
मला हं. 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 आणि मला वाटतं आजही तुम्ही तसेच आहात.
हो, तसंच आहे, मी तसंच आहे.
हां? म्हणजे आजही मालिकेच्या सेटवर तुम्ही प्रत्येक छोटी-छोटी गोष्ट सुद्धा तितक्याच बारकाईनं तिच्यावर लक्ष ठेवता आणि तिच्यात तुम्ही ते इम्प्रोव्हाईज करायचा प्रयत्न करता. हे असं आहे, हे असं आहे.
येस येस, माझं म्हणजे स्वतः
पण हे आज नाही दिसत आहे मला. आजच्या पिढीत नाही दिसत आहे. तसं का?
आता त्याला मी काय सांगू,
म्हणजे कोणी आपण कॅमेराच्या समोर काम करतोय, आपल्याला काय करायचंय, मागे काय चाललंय, ते कसं दिसणार आहे, असं पण नसावं.
नाही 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 नाही, काय होतं माहिती आहे, मुळात ना कुठलंही काम करताना सिन्सिअरिटी असलीच पाहिजे आणि ह्या कामात तर जास्तीच असली पाहिजे, कारण ह्याच्यात तुम्ही काहीतरी लोकांना देत असता, काहीतरी दाखवत असता, जे लोकांनी पाहिलेलं असतं, पण त्याच्यापेक्षा काहीतरी तुम्ही वेगळं करत असाल तर जास्ती पसंत होतं.
असं पण नसावं. हं. हं.
तेव्हा ते वेगळं काहीतरी करण्यासाठी तुम्हाला त्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं, आपण काय करतोय, नाही का.
बरोबर. बरोबर. निश्चित, निश्चित.
आणि ते जर लक्ष नाही ठेवलं तर मग काय, तुम्ही येता जाता, असे आलेत किती आणि गेलेत किती. मी म्हणत नाही ते आर्टिस्ट चांगले नव्हते, ते आर्टिस्ट चांगले होते, पण त्यांनी त्यासाठी काही स्टडी नाही, अभ्यास नाही केला त्यांनी.
हं, हं.
आहेत अजूनही आता चांगले आर्टिस्ट आहेत, करतात वेगळे वेगळं, प्रश्न नाही त्याबद्दल काही, पण अजूनही करायला पाहिजे. सगळेच करतात असं नाहीये.
बरोबर.
आणि जे करतात ते टॉपला जातातच, म्हणजे काय प्रश्नच नाही त्याबद्दल मग, नाही का?
बरं, आता एक मध्ये आपण जाणारच आहोत पुढच्या प्रवाहात इथे हळूहळू पुढे, पण मला आता विचारायचंय की पद्मश्री जेव्हा जाहीर झाला तेव्हा अनेक लोकांनी मला असं सांगितलं, मामांना फोन केलेला, मामाने उचलला नाही, बिझी असतील, हे केलं, असे किती जवळच्या मित्रांचे खास फोन आले?
नाही नाही, काय माहिती आहे, इतके फोन आले ना की शेवटी मला उचलायचं म्हणजे मी आणि निवेदिता असे बसलो होतो, तिच्या फोनवर पण जायचे, माझे आणि माझ्या पण, म्हणजे आम्ही असे फोन एक्सचेंज करत होतो. आगे तर तो बोललो किती तो तो असं असं चाललं होतं.
<laughs>
आता त्याच्यात इतके सारखे एंगेज लागणं शक्य आहे ना, त्यामुळे काही जणांना जर फोन त्यांचा लागला नसेल तर मी सॉरी म्हणतो त्याबद्दल, त्यात माझा काही दोष नाही हो.
<laughs>
सगळीच एकदम भाऊगर्दी झाल्यामुळे त्याच्यातून फोन लागणं कठीण झालं असेल, असं आहे ते.
तर बरं, मी पोहोचवलंय निरोप तुमच्यापर्यंत आणि तुम्ही त्यांच्याशी बोलणं झालं की मी बिझी होतो.
खरंय, खरंय, मग काय.
<laughs> निश्चित.